नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. आता आम्ही चाललोय रात्रीचा गणपती बघायला. I mean रात्री बाहेर पडलोय आम्ही गणपती बघण्यासाठी. I C कॉलनीला जातोय आणि धीरज आणि दिया सुद्धा आहेत. देव गावाला गेलेत त्याच्यामुळे ते आज नाही आहेत. तर आरती वगैरे पहिल्या दिवसाची आटपली, जेवणं झाली आणि मग आम्ही आता बाहेर पडलोय. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जागोजागी असं लाइटिंग बघायला मिळेल रस्त्यावरती. हो, इथे सुद्धा आहे.
पण मजा भाई तिथे लालबाग परळलाच. दिवस रात्र सगळे पब्लिक नुसती खेळत आहे.
हा, ते तर आहेच, पण हमारी बोरिवली कुछ कम नाही.
आपल्या साईडला एवढे नाही आहेत ग, ईस्टला खूप आहे.
हा, ईस्टला आहे, ईस्टला आहे, नो डाऊट. लहानपणी आम्ही जायचो ना, खूप मजा यायची.
तो कळालं सांगितलं.
म्हणजे आपलं भजन वगैरे झालं ना की मम्मी आहे ती भेटेल, आपण जाऊ.
हम्म, चालेल. वाव, इथे पण आहे.
हे आता बोलतो आणि बोलतो.
आणि हे बघा, छान सजवले आणि हा गणपती बघायला आम्ही आलोय. पोचलोय आम्ही आता इथे आणि आता आत जाऊ. हे शंकराचं मंदिर आहे आणि इकडे बाप्पा आहे. बाहेरून तर देखावा खूप सुंदर दिसतोय. चला आत जाऊया. खूपच छान फुलांची सजावट केली आहे आणि बाप्पाची मूर्ती सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, सगळीकडून फुलांनी सजवलंय आणि बाप्पाची मूर्ती देखील किती सुंदर आहे, अप्रतिम आहे. बघूनच अगदी मन प्रसन्न होतं. हॅलो एव्हरीवन, तर आता आम्ही परत दुसऱ्या दिवशी बाहेर पडलोय गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला, सार्वजनिक गणपतींचं दर्शन घ्यायला. तर आता आम्ही दियाच्या इथे आलोय, तर तिला आम्ही पिकअप करून आम्ही पुढे गणपतींचं दर्शन घ्यायला जाऊ. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि ऑफकोर्स चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही आता पोचलोय पहिल्या गणपतीच्या इकडे, बोरिवली स्टेशनवरतीच आहे. तनिष्क, तनिष्कच्याच ना, तनिष्कच्या बाजूला. तर हा आहे आजच्या दिवसातला पहिला गणपती.
तर आता आम्ही आलो इंद्रप्रस्थच्या इकडे बोरिवली स्टेशनलाच दुसरा गणपती. तर आता आम्ही आलोय तिसरा गणपती बघायला, बोरिवली स्टेशनच्या अगदी बाजूलाच आहे बाहेर. चला आज जाऊया. आता आम्ही आलोय बोरिवली भाजी मार्केटमध्ये, तिथे असलेल्या सार्वजनिक गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. आता आम्ही आलोय साई सेवा रिक्षा चालक मंडळाने स्थापित केलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तो बोरिवली प्लॅटफॉर्म क्रमांक तीनच्या अगदी बाहेरच आहे.
आपटचे झाड आहे.
इग्नोर हे. तर आमचे गणपती बघून झालेत, तर आता आम्ही घरी चाललोय. कसं वाटलं गणपती बघून माझ्यासोबत?
मस्त.
<laughs> जाऊ दे, इग्नोर दे. तर आता आम्ही घरी चाललोय.
माझ्यासोबत नंतर बोलली, याच्या आधी माझ्यासोबत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून कळवा आणि तुम्ही सुद्धा सार्वजनिक गणपती पाहिले की नाही हे नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.